कर्जत तालुक्यातील मौजे कशेळे येथे कर्जत मुरबाड राज्यमार्गावर चौकातील रस्त्यावरील बसणाऱ्या अनाधिकृत फेरेवाले व धंदेवाल्यांना यांच्यामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीचा त्रासामुळे विरोधकात कशेळे व्यापारी सामाजिक संस्था संबंधित विभागाकडे केलेली लेखी तक्रारीनुसार प्रशासनाकडून संबंधित अनाधिकृत फेरेवाले, धंदेवाले यांच्यावर कारवाई करण्यात आली.
ग्रामपंचायत कशेळे प्रशासनाकडे व्यापारी संघटनेचं निवेदन आलं, प्राप्त झालं होतं. कशेळे ही मुख्य बाजारपेठ असून या बाजारपेठेअंतर्गत कशेळे गावाची जी लोकसंख्या आहे, जवळजवळ ही 5000च्या पुढे चाललेली आहे. कशेळेमध्ये येणारा जो वर्ग आहे, बाजारपेठेमध्ये येणारा आहे, हा अतिशय गरीब घटकातील मजूर इथे येत असतो आणि आपली खरेदी विक्री करत असतो. मात्र कशेळेची आता परिस्थिती पाहिली तर बऱ्याचशा प्रमाणात चारही रस्त्यांवरती अतिक्रमण झालेलं दिसत आहे. चारही जे मुख्य रस्ते आहेत, ते मुख्य रस्ते साधारणतः MSRDC, PWD आणि जिल्हा परिषद बांधकाम यांच्या अखत्यारित्या येत आहे. ग्रामपंचायतीच्या अखत्यारित्या एकही रस्ता येत नाही आहे. ग्रामपंचायतीमधील जे काही आता सामाजिक कार्यकर्ते, त्याच पद्धतीने व्यापारी असोसिएशनचे लोक इथे उपस्थित आहेत. या लोकांनी खूप चांगली भूमिका घेतलेली आहे. स्वतःहून हे पुढे आलेले आहेत. यांनी प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे. या माध्यमातून त्यांनी स्वतःहून लाईन आउट दिलेली आहे की या लाईनपर्यंत त्यांनी त्यांचं जे अतिक्रमण आहे लाईनच्या पुढचं, ते स्वतःहून काढायचं आहे. एक अल्टिमेट त्यांनी दिलेला आहे. या अल्टिमेट नंतर जे काही होईल ते त्याला भुर्दंड जो होईल तो त्या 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 व्यापाऱ्याला होणार आहे. तर मी प्रशासनामार्फत त्यांना विनंती करते की आपण जो अल्टिमेट दिलेला आहे त्या अल्टिमेटपर्यंत हे जे अतिक्रमण आपण केलेलं आहे कृपया काढावं आणि प्रशासनाला याचं सहकार्य करावं. ग्रामपंचायतीमार्फत चारही रस्ते जरी आमच्या अखत्यारित्या नसले तरीसुद्धा आपण यांना पुरेपूर मदत करणार आहोत. धन्यवाद.